चाडी मुस्का फाडू नुसका स्ट्रेस वरती गड्या, जगण्याचा लगे चस्का जिंदगी से जब कनेक्शन हुआ.
रोज उठताना बसताना चालू कसरत ही जगताना, चला कट्टा टाकू आता जरा. जुनी चौकट मोडूया ना, नव्या वाटा शोधूया ना, चिल मारू आता थोडं चला.
करू साया देवेत आता थोडं रिफ्रेश होऊ चला. अरे टेन्शन तो मार गोली यार, शोधू आता थोडा विरंगुळा.
हॅलो नमस्कार, मी वर्षा, वर्षा नालावडे चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आजचा थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल आजची रेसिपी कोणती आहे. तर सगळ्यांची फेवरेट आणि कोकणी लोकांची तर मोस्ट फेवरेट म्हणजे सुकट, आणि काही लोक त्याला सुकटऐवजी जवला देखील म्हणतात. तर आजची रेसिपी आहे आपली सुकट. तर चला पाहूया पुढील प्रमाणे रेसिपी. तर इथे सुकट बनवण्यासाठी लागणारे साहित्य, तर इथे मी 2 मोठे कांदे चांगले बारीक कट करून घेतलेत, एकदम बारीक देखील नाही घ्यायचे. इथे 2 टोमॅटो, तिखट मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर इथे आपलं सुकट जी आहे ना ती सुकट साफ करून स्वच्छ पाकडून घ्यायची, कारण की थोडे वालूचे कच वगैरे असतात आणि खरं म्हणजे घाण देखील असतेच. तर हे थोडंसं ना भाजून घ्यायची सुकट आधी, कारण की जरा भाजून घेतलं ना तर सुकट जरा आधी शिजली जाते आणि व्यवस्थित एक वशाट एक खाताना जे वशाट वास येतो ना तो येत नाही. मी मागच्या रेसिपीला पण तुम्हाला मी सांगितलेलं जेव्हा सोड्यांची रेसिपी केलेली तेव्हा. तर इथे फक्त तुम्ही 50% भाजून घ्या, पूर्ण भाजायचं नाही, कारण की आपल्याला रेसिपी जेव्हा आपल्याला सुकट बनवायची तेव्हा तर आपण फ्राय करणारच आहोत, पण आता फक्त 50% भाजून घ्यायची आहे. इथं छान भाजून घ्यायची, पूर्ण भाजून नाही घ्यायची, नाहीतर मग ते करपेल. आणि बारीक गॅस करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही कलर चेंज झालेला आहे. आता झाली आपली ऑलमोस्ट भाजून झालेली आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. जेव्हा आपण भाजायला ठेवली तेव्हा पूर्ण पांढरा कलर होता. आता काय करायचं, इथं कोमट पाणी घ्यायचं आणि कोमट पाण्यामध्ये आपली जी सुकट भाजलेली आहे ना ती सुकट ह्या पाण्यामध्ये भारी भारी 20 मिनटं भिजत ठेवायची, 20 ते 15 मिनटं. जेव्हा आपण तिला फ्राय करू ना तेव्हा ती कडक लागत नाही आणि एकदम सुकत नाही. ते इथे 15 ते 20 मिनटं जोपर्यंत फोडणी मी देऊन घेते इकडे, तर मी त्याच कढईमध्ये फोडणी देते जिथे आता आपण ज्या कढईमध्ये आता आपण सुकट भाजून घेतली.
तर इथे मी कढीपत्ता टाकला. कोण म्हणतं नॉनव्हेजमध्ये कढीपत्ता टाकायचं नाही, तर असं काही नाही आहे. भरपूर तुम्ही यूट्यूबला सर्च माराल तर भरपूर भेटतील, कढीपत्ता टाकतात. आणि इथे जे आपण कटिंग केलेला कांदा आता इथे फ्राय करून घ्यायचा आहे पूर्णपणे.
आता हे आता परत छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे.
मी लोखंडी कढईमध्ये मुद्दामच फोडणी देते, फ्राय करते, कारण की लोखंडी कढईमध्ये टेस्ट पण छान येते. आणि जसं की आपण त्या दिवशी सोडे फ्राय केलेले आणि प्लस आपण मसाला देखील त्यातच फ्राय केलेला, कारण की जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आणि आता देखील सांगते की लोखंडी कढई तेल जास्त करपवत नाही किंवा जास्त तेल आता आपण अदर कढईमध्ये जर फोडणी वगैरे द्या किंवा मसाला भाजा तर तेल जास्त गरम होतो आणि करपतो, लाल पडतो. तसं लोखंडी कढईमध्ये नाही होत, म्हणूनच त्या दिवशी आपल्या भाजीला तरी खूप छान आलेली, तेल थोडं टाकलं तरी देखील. तर इथे आपला कांदा फ्राय झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर इथे मिरच्या टाकून घ्यायच्या आपण. तर इथे आपली सुकट पाहताय तुम्ही, छान फुगून आलेली वरती. मिरची छान फ्राय झाली की मग आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. टोमॅटो टाकून झालं की मग आपण पूर्ण नाही का जे मिश्रण आता कांदा, मिरची आणि टोमॅटो आहे ना ते पूर्णपणे फ्राय करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपले मसाले टाकून घ्यायचे. तर इथं मी सर्व एकजीव करून घेते, टोमॅटो, कांदा आणि मिरची. क्वांटिटी वाईज तुम्ही कांदा आणि टोमॅटो घेऊ शकता. जर घरी जास्त असतील खाणारी तर मग तुम्ही कांदा एखादा वाढवला तरी चालेल, टोमॅटो वाढवला तरी चालेल, कारण की कांदा आणि टोमॅटोने सुकटीचं प्रमाण जास्त वाढतो, त्यामुळं कांदा आणि टोमॅटोने काही फरक देखील पडत नाही टेस्टमध्ये. तर कांदा आणि टोमॅटो तुम्ही वाढवला तरी चालेल. तर इथं पाहू शकता तुम्ही कांदा छान मऊ झालेला आहे, कांदा टोमॅटो. तर इथे आता आपण मसाले टाकून घ्यायचेत. मसाले जास्त काही टाकायचे नाहीत, तिखट, हळद आणि आपलं गरम मसाला एखादा असेल तर. तर इथे मी तिखट, हळद आणि गरम मसाला टाकलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. तर तिखट जसं तुम्हाला हवं तसं टाकू शकता, कारण की आपण तिखट मिरच्या जर घेतल्या असतील तर तिखटाचं प्रमाण कमी करू शकता.
आता हे सर्व एकजीव करून आपण फ्राय करून घ्यायचं आहे. आता ऑलरेडी आपली सुकट आपण भाजून घेतली आहे आणि प्लस पाण्यामध्ये टाकली आहे, त्याच्यामुळं आपल्याला एवढं जास्त फ्राय करायची गरज लागणार नाही आहे. तर पाहू शकता तुम्ही सुकट छान अशी फुगली. आता इथे सगळं पाणी काढून आता फ्राय करायला सुकट आपण कढईमध्ये टाकणार आहोत. तर इथे पूर्ण सुकट असं व्यवस्थित पाणी काढून फ्राय करायला कढईमध्ये टाकायची आहे. तुम्ही पाहू शकता जेव्हा आपण भाजली सुकट तेव्हा ती कशी होती आणि आता कशी आहे पहा, कारण की तेव्हा खूप कडमडीत होते आणि आता पाण्यात टाकल्यावर ती व्यवस्थित पद्धतशीर एकदम फुगलेली आहे. त्यामुळं सुकट आपण जेव्हा फ्राय करतो तेव्हा एकदम सॉफ्ट होते, कडक होत नाही, हे लक्षात ठेवा. तर इथे आता आपली सुकट छानपैकी फ्राय करून घ्यायची आहे. जे मसाले आपण कांदा, टोमॅटो आणि आपले जे मसाले टाकले ते सगळं एकजीव करून घ्यायचे सुकट आणि ते. तर इथे सगळं एकजीव करून घ्यायची सुकट आणि आपले जे मसाले होते फ्राय केलेले ते. तर इथे मी आमसूल टाकते आहे. आमसूल तुम्हाला माहितीच असेल की कच्चा आंबा कापून सुकवला जातो, तिखट आपलं हळद आणि मीठ लावून. तर इथे चवीपुरतं मीठ टाकते आहे. आणि सुखा जो वशाट असतो ना, म्हणजे सुकट असो किंवा सगळे म्हणजे बोंबील असो, तर ह्यांना नाही का म्हणजे थोडासा मीठ लावूनच सुकवलेलं असतं, त्यामुळे मीठ आधी थोडंसं टाका, लागलं तर नंतर घेता येईल. आता इथे आपण कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर शिवाय खरंच शो नाही आहे कोणत्याच भाजीला. तर खरंच खूप छान आणि खूप टेस्टी झालेली सुकट म्हणजे जवळा. तर हे बघा तुम्ही लुकच पाहू शकताय तुम्ही. आणि खूप सिंपल आहे बनवायची पद्धत, खूप सोपी आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की थोडंसं साफ करून तिला भाजून घ्यायची, तर भाजून ह्याच कारणाने की ती वशात लागली नाही पाहिजे, ह्याच्यासाठी ती भाजून घ्यावी. आणि खरंच तुम्ही पाहताय की आता मी ताटामध्ये घेतलेली आहे आणि त्यासोबत तांदळाची भाकरी, वाव, तांदळाची भाकरी किंवा जर तुम्हाला भातासोबत खायचं असेल तर इंद्रायणी भात आणि आपल्या मुगाचं वरण किंवा आपल्या तुरीचं वरण देखील छान लागेल ह्याच्यासोबत, खूप छान. तर ह्याच्यापुढे कोणती रेसिपी हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. ह्याच्यापुढे अजून एक आपण मार्गशीर्ष महिना निघायच्या आधी अजून एक कोणती तरी रेसिपी घेऊन येऊया सी फूडमध्ये. तर रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा कशी वाटली आणि तुमच्याकडं कशी करतात ना हे देखील मला सांगा. आणि पुढची रेसिपी कोणती हवी हे देखील सांगा, कारण की मार्गशीर्ष महिना निघायच्या आधी आपण अजून एक सी फूड आणू, नक्की आणू.
तर तुम्ही टेक्स्चर बघू शकताय, खूप छान झालेली आणि खरंच तांदळाच्या भाकरीसोबत सुंदर लागली. त्यामुळे नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.